mukhya_mantri_mazi_ladki_bahin_yojana या योजनेच्या संदर्भात प्रचंड लाभार्थ्यांनी विचारलेला प्रश्न म्हणजेच यावेळेस 1500 रुपयेच लाभ मिळणार का नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असा एकत्रित 4500 रुपये लाभ मिळणार का, या प्रकारचा प्रश्न प्रचंड लाभार्थ्यांनी विचारलेला आहे. म्हणजे एकूण यावेळेस किती लाभ मिळणार आहे यावर प्रचंड लाडक्या बहिणीने विचारलेला जो प्रश्न आहे तर त्याच प्रश्नाचा अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला उत्तर मिळणार आहे. सोबत जर तुम्ही eKYC जर दुरुस्ती केली असेल तर तुम्हाला यावेळेसचा जानेवारीचा हप्ता मिळू शकतो का, या संदर्भात पण आपण याच व्हिडिओमध्ये अगदी कमीत कमी शब्दामध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी बघा, काल GR आला होता, त्याची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर देण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे जर वितरण सुरू झाले तर त्याची देखील वितरणाची अपडेट देखील तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर मिळेल. आज 19 तारीख आहे आणि आज जरी सुट्टी असली तरी देखील वितरण हे नाकारता येत नाही. 19, 20 आणि 21 या तारखांमध्ये वितरण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वितरण अचानक मागच्या वेळेसप्रमाणेच अचानक सुरू होईल आणि त्याची जी अपडेट असेल पुराव्यासहित, त्याचा पुराव्यासहित आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ उपलब्ध होईल. येऊयात आपण मुख्य मुद्द्याकडे. 1500 रुपये मिळणार लाभ का 4500 रुपये लाभ मिळणार या संदर्भात. तर बघा, नोव्हेंबरपासून ज्या लाडक्या बहिणींची KYC करताना चूक झाली होती, कारण त्यांनी कोणता तरी चुकीचा व्हिडिओ पाहिला किंवा चुकीच्या पद्धतीने त्यांच्याकडनं काही नकळत चुका झाल्या आणि त्यामुळे त्यांची eKYC चुकली होती, तर अशा लाडक्या बहिणींना परत आपण खूप मोठा प्रयत्न केला आणि त्यानंतर पोर्टल सुरू झालं होतं आणि त्या पोर्टलच्या नंतर बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी जी आहे eKYC दुरुस्ती केली होती. तर अशा लाडक्या बहिणींना नोव्हेंबरपासून खास करून लाभ बंद करण्यात आलेला होता. नोव्हेंबर, डिसेंबर आणि आताचा जानेवारी म्हणजे एकूण 1500-1500 रुपये जर विचार करता 3 महिन्यांचा लाभ त्यांचा पेंडिंग आहे. मग तो लाभ होईल जवळपास किती, 4500 रुपये. तर वेगवेगळ्या माध्यमांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की पेंडिंग हप्ते मिळणार वगैरे वगैरे, पण जर आपण खरं जर पाहिलं तर यावर सरकारकडून कोणत्याही प्रकारचे स्पष्टीकरण अजूनही आलेलं नाही बरं का, ही महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे माझ्या मते तर मला तर नाही वाटत की पेंडिंग लाभ मिळेल, पण दिला तर फार छान होईल. माझ्या मते यावेळेस फक्त जानेवारीचाच हप्ता मिळण्याची शक्यता आहे. आता येऊयात ज्या ज्या लाडक्या बहिणींनी KYC दुरुस्ती केली असेल त्यांना लाभ मिळणार आहे का, तर तुम्ही जर का eKYC दुरुस्ती केली असल्यास लाभ मिळणार का, यावर पण सरकारचे स्पष्टीकरण आलेलं नाही. ही पण बाब तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगतो आहे. फक्त यावेळेस जानेवारीचा 1500 रुपयेचा लाभ मिळणार आहे ही बाब तर मी ऑलरेडीच तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु पेंडिंग लाभ मिळणार नाही. पण जर eKYCमध्ये दुरुस्ती केली असल्यास जानेवारीचा हप्ता मिळण्याची शक्यता ही दाट आहे. त्यामुळे यावेळेस माझं तरी उत्तर आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणींनी eKYC दुरुस्ती केलेली आहे त्यांना यावेळेचा जानेवारीचा हप्ता मिळणार आहे, परंतु सरकारने यावर अजून स्पष्टीकरण दिलेलं नाही. पण नक्कीच बघा, आता सध्या ऑनलाईन पद्धतीने KYCचा जी माहिती आहे ती उपलब्ध असते, त्यामुळे त्याला काही जास्त वेळ लागत नाही, पटकन त्या अनुषंगाने लाभ देणं शक्य होतं, कारण ऑफलाईन KYC दुरुस्ती नाही सध्या चालू.
तर त्यामुळे ते शक्य आहे. त्यामुळेच म्हणतो आहे की जानेवारीचा हप्ता हा जर तुम्ही EKYCमध्ये दुरुस्ती केली असल्यास, काही चूक झाली असेल तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. पेंडिंग हप्ते मिळणार नाहीत. हीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची अपडेट जी आहे देऊ इच्छितो. आणि यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे काय की बऱ्याचशा लाडक्या बहिणी आशा ठेवून बसतील की त्यांना वाटेल 4500 रुपये भेटतील, काहींना वाटेल 3000 रुपये भेटतील, तर असं काही घडणार नाही. नेहमीप्रमाणे आपले 1500 रुपये जे आहेत तर तो वेळोवेळी तोच लाभ मिळेल. पण मात्र आता इथून पुढे ज्यांनी KYC दुरुस्ती केली त्यांना नियमित हप्ते चालू राहतील, पण मागचे हप्ते मात्र मिळणार नाहीत. जे आहे ते तुम्हाला अगदी स्पष्टपणे नेहमीप्रमाणे जे आहे ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करीत असतो. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा, वितरणाच्या संदर्भात कोणतीही अपडेट आली, वितरण कधीही सुरू होऊ शकतं. जेव्हा पण वितरण सुरू होईल ज्या क्षणाला त्या क्षणाला तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवर पुराव्यासहित व्हिडिओ उपलब्ध होईल. काहीही काळजी करू नका. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.